केसांच्या आरोग्यासाठी 10 टिप्स. 1. ताण टाळा. ताणामुळे केस गळती वाढू शकते. ध्यान, योग किंवा इतर तणावमुक्तीच्या पद्धतींचा अवलंब करा. 2. संतुलित आहार घ्या. प्रथिने, व्हिटॅमिन्स, विशेषतः बी आणि ई आणि आयर्नयुक्त आहार घ्या. यामुळे केसांचे पोषण चांगले होते. 3. तेल लावा. नारळ, बदाम, ऑलिव्ह किंवा भृंगराज तेलाने आठवड्यातून दोनदा केसांना मसाज करा. यामुळे केसांची मुळे बळकट होतात. 4. योग्य शॅम्पू निवडा. आपल्या केसांच्या प्रकाराला अनुकूल असा सौम्य शॅम्पू निवडा. केमिकलयुक्त शॅम्पू टाळा. 5. कंडिशनरचा वापर करा. केस गुळगुळीत व चमकदार ठेवण्यासाठी कंडिशनरचा वापर करा. यामुळे केस कोरडे होण्यापासून बचाव होतो. 6. वारंवार केस धुणे टाळा. केस दररोज धुण्यामुळे नैसर्गिक तेल नष्ट होऊ शकते. आठवड्यातून 2 ते 3 वेळा केस धुवा. 7. उष्णतेपासून बचाव करा. ब्लो ड्रायर, स्ट्रेटनर व इतर गरम उपकरणांचा कमी वापर करा. गरम उपकरणे केसांना नुकसान पोहोचवतात. 8. मास्कचा वापर करा. आठवड्यातून एकदा नैसर्गिक केसांचा मास्क, हळद, मेथी, दही, अंडे किंवा आवळा लावा. 9. भरपूर पाणी प्या. शरीर हायड्रेट ठेवल्यास केस निरोगी राहतात. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. 10. केस कापणे आवश्यक आहे. दर 6 ते 8 आठवड्यांनी केसांचे टोक कापल्याने स्प्लिट एंड्स दूर राहतात आणि केस निरोगी वाढतात. टीप: घरगुती उपचारांसोबत योग्य दिनचर्या आणि नियमित काळजीमुळे केस सुंदर आणि बळकट होऊ शकतात.